पहिल्यांदा देशामध्ये पहिल्यांदा स्मार्ट परिवहन सेवा आज सुरू झाली आहे. याबद्दल मी मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. मी स्वतः बसमध्ये पाहिलं, त्यामध्ये ए आयचा अंतर्भाव या ठिकाणी करतायत. ड्रायव्हर जर झोपला असेल ते ताबडतोब निदर्शनास येणार, ड्रायव्हर फोनवर बोलत असेल ते निदर्शनास येणार, ड्रायव्हरनी कधी ड्रिंक घेतली असेल तरी सुद्धा ही गाडी ताबडतोब अलार्म वाजवणार आणि या ठिकाणी बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे, प्रत्येक अपडेट जी आहे या ठिकाणी मिळणार आहे. विशेष करून महिलांसाठी आपल्या लाडक्या बहिणींच्या फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला शंभर टक्के फुल स्टॉप मिळेल.
सर, राज्यभर सर राज्यभर राज्यभर डेव्हलपमेंट राज्यभर डेव्हलपमेंट सुरू असताना आता रोरोची सेवा देखील सुरू होणार आहे.
मेगा मेगा इंजिनिअरिंगच्या ज्या बसेस आहेत.
गणेशोत्सवानंतर भाविक रोरोने जाणार आहे. एसटी देखील स्मार्ट होते, काय सांगाल?
बिलकुल एस टी पण स्मार्ट होती आहे, रोरो सेवाही होती आहे. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, प्रवास सगळ्यांचा आरामदायी व्हावा यासाठी ते सगळं आम्ही करतोय आणि म्हणून आजची ही सेवा जी आहे देशातली पहिली सेवा आहे, स्मार्ट सेवा, सुरक्षित सेवा. आज जो महाराष्ट्र एस टी महाराष्ट्र राज्य परिवहन सेवा की स्मार्ट बस शुरू हुई है, सुरक्षित बस सेवा शुरू हुई है, इसके लिए मैं मंत्री हमारे प्रताप सरनाईक उनके टीम को धन्यवाद देता हूं, अभिनंदन करता हूं. यहाँ पर पूरे सीसी कैमरे हैं, ए आई का इस्तेमाल है और यहाँ पर पूरी तरह ड्राइवर अगर सोता है वो दिखाई पड़ेगा, ड्राइवर फोन में बातचीत करता है वो दिखाई पड़ेगा, ड्राइवर अगर ड्रिंक्स किया करके गाड़ी चलाता है वो भी पता चलेगा और होने वाले जो वाईफाई के सिस्टम अंदर है, सुरक्षित प्रवास ये होगा, एक्सीडेंट फ्री, यहाँ पर एक भी एक्सीडेंट नहीं होगा. यहाँ पर हमारे महिलाओं की सुरक्षा ध्यान पर रख के ये सभी सुरक्षा के पूरे उपाय जो है इसमें इस्तेमाल किए हैं. धन्यवाद.